SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभ हस्ते सोमवारी पंचवीस डिसेंबर रोजी शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा लोगो अनावरण समारंभ संपन्न झाला. अजित पवार शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे स्वागत समिती अध्यक्ष आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सहा व सात जानेवारी रोजी पिंपरी चिंचवड शहरात होत आहे. या नाट्य संमेलनाच्या लोगो अनावरण प्रसंगी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. या प्रसंगी आमदार अण्णा बनसोडे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त Shekhar Singh, doctor P D Patil, Prakash Sheth Dhariwal, माजी आमदार विलास लांडे, कृष्णकुमार गोयल, राजकुमार साकला, सचिन इटकर आदी मान्यवर तसेच अनेक नाट्य कलावंत उपस्थित होते.
मित्रांनो, ह्या शतक महोत्सव अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या लोगोचं अनावरण झालं असं सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने जाहीर करतो. या निमित्तानं रंगदेवतेची सेवा करणाऱ्या आणि रसिकांचं मनोरंजन करणारे जे जे नाट्य निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, कलावंत आहेत, बॅकस्टेजचे कलाकार आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, कारण ह्या सगळ्या परंपरेला फार मोठा इतिहास आहे. मी पुन्हा आपल्या पिंपरी चिंचवड या महानगरपालिकेत, या शहरामध्ये, या उद्योगनगरीमध्ये होऊ घातलेल्या शतक महोत्सव अखिल भारतीय नाट्य संमेलन आपण सर्वांनी यशस्वी करून दाखवूया. मी पुन्हा एकदा नाट्य निर्माते, दिग्दर्शक, कलाकार, बॅकस्टेज कलाकार यांचं अभिनंदन करतो. आज जो लोगोचं अनावरण केलेला आहे त्याच्यात पत्रकार मित्रांना, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाला पण विनंती करतो की आपण पण आपापल्या परीनं ह्या संपूर्ण अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शंभरावा हा कार्यक्रम पार पाडत असताना तुमचंही सहकार्य त्यामध्ये मनापासून मिळावं आणि आपण पण त्याला प्रतिसाद द्यावा अशा प्रकारची त्यांना विनंती करतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.